नमस्कार. आज बानूचे सुंदर असे भजन मी आपल्यासमोर घेऊन आले आहे. चला तर मग ऐकूया बानूबाईचे भजन. माझी देखणी देखणी बानूबाई, बानू वाचूनी देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानूबाई, बानू वाचूनी देवाला करमत नाय. बानू वाचूनी देवाला करमत नाय. चंदनपुरीला गेला ग, बानूसाठी धनगर झाला ग. चंदनपुरीला गेला ग, बानूसाठी धनगर झाला ग. उभ्या रानात मेंढर चारत जाय, उभ्या रानात मेंढर चारत जाय. बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानूबाई, बानू वाचूनी देवाला करमत नाय. बानू वाचूनी देवाला करमत नाय. बघूनी म्हाळसा हळहळली, जवा बानूला जेजुरी दाखवली. बघून म्हाळसा हळहळली, जवा बानूला जेजुरी दाखवली. बोले रागात चिडून म्हाळसा माय, बोले रागात चिडून म्हाळसा माय. बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानूबाई, बानू वाचूनी देवाला करमत नाय. बानू वाचूनी देवाला करमत नाय. प्रेमात मन लई गहिवरलं, बानूचं येड मला लई लागलं. प्रेमात मन लई गहिवरलं, बानूचं येड मला लई लागलं. तवा बानूना धरले देवाचे पाय, तवा बानूना धरले देवाचे पाय. बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानूबाई, माझी देखणी देखणी बानूबाई. बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. खंडोबा देवाचं रूप न्यार, दावीला मार्तंड अवतार. खंडोबा देवाचं रूप न्यार, दावीला मार्तंड अवतार. रूप खंडोबा मार्तंड भैरव हाय, रूप खंडोबा मार्तंड भैरव हाय. बानू वाचुनी देवाला करमत नाय, बानू वाचुनी देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानूबाई, माझी देखणी देखणी बानूबाई. बानू वाचुनी देवाला करमत नाय, बानू वाचुनी देवाला करमत नाय. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.